एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तेलगिरणी चौक बार्शी इथं सुनील कोथिंबिरे व आदित्य सातभाई हे दोघे बनावट नोटा खपवण्यासाठी बार्शी इथं आल्याचं बार्शी शहर पोलीस स्टेशन यांना माहिती मिळाली. त्या आधारे आरोपी यांना बनावट नोटांसह पकडण्यात आले व त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दोन आरोपींकडून इतर आरोपी खदील शेख, विजय वाघमारे, ललित होरा, नितीन बगाडे व जमीर सय्यद बनावट नोटांमध्ये सामील असल्याबाबत दोन आरोपींकडून माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी खादिल शेख व विजय वाघमारे यांना परळी येथून ताब्यात घेतले. ललित होरा, नितीन बगाडे यांना चिंचोली काटी, तालुका मोहोळ येथील त्यांच्या घरातून बनावट नोटा मोठ्या प्रमाणात साठा तसेच प्रिंटर, बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे कागद, नोटांसाठी लागणारे इतर साहित्य जप्त करण्यात आले. सदर प्रकरण हे अपर जिल्हा व सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांच्यासमोर चालवण्यात आले. सरकार पक्षाच्या वतीने एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. सदर साक्षीमध्ये पंचासमक्ष ज्या बनावट नोटा जप्त करण्यात आला तो पंच संतोष नारायण बोकेफोडे तसेच खादीर जमाल शेख यांच्याकडून आढळून आलेल्या बनावट नोटा तसेच आरोपींकडून वापरण्यात आलेली गाडी यातील निवेदन, त्या आधारे आरोपीकडून जप्त करण्यात आलेला प्रिंटर या सर्व बाबीसाठी पंच संतोष दराडे यांची साक्ष अतिशय महत्त्वपूर्ण ठरली.